डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पक्षांतराची थेअरी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 6 सप्टेंबर 2019 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल राजकारणामध्ये पक्षांतराचे प्रॅक्टिकल आपण दररोज बघतो आहोत, पण या पक्षांतराच्या प्रॅक्टिकलच्या थिअरीचा शोध कधी लागला हे उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पक्षांतराची थिअरी. एका नेत्याच्या पक्षांतराचा, एका नेत्याच्या पक्षांतराचा भलताच घोटाळा झाला. एका नेत्याच्या पक्षांतराचा भलताच घोटाळा झाला. जायचे होते एकीकडे मात्र तो दुसरीकडेच गेला. जायचे होते एकीकडे मात्र तो दुसरीकडेच गेला, मात्र तो दुसरीकडेच गेला. पुन्हा एकदा पहिलं कडवं. एका नेत्याच्या पक्षांतराचा भलताच घोटाळा झाला. एका नेत्याच्या पक्षांतराचा भलताच घोटाळा झाला. जायचे होते एकीकडे मात्र तो दुसरीकडेच गेला. जायचे होते एकीकडे मात्र तो दुसरीकडेच गेला, मात्र तो दुसरीकडेच गेला. अर्थात पहिलीकडे दुसरीकडे म्हणजे पक्ष. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. दुसरीकडे गेला असतानाही, दुसरीकडे गेला असतानाही त्याला तिसरीचेच वेध लागले. दुसरीकडे गेला असतानाही त्याला तिसरीकडचे वेध लागले. त्याच्याकडेच पाहून मग पक्षांतराच्या थिअरीचे शोध लागले. त्याच्याकडेच पाहून मग पक्षांतराच्या थिअरीचे शोध लागले. पक्षांतराच्या थिअरीचे शोध लागले. ही पक्षांतराची थिअरी आणि तिचा शोध सांगणारी ही वात्रटिका आणि तिचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. दुसरीकडे गेला असतानाही, दुसरीकडे गेला असतानाही त्याला तिसरीकडचे वेध लागले.
दुसरीकडे गेला असतानाही त्याला तिसरीकडचे वेध लागले आणि त्याच्याकडेच पाहून मग पक्षांतराच्या थिअरीचे शोध लागले. त्याच्याकडेच पाहून मग पक्षांतराच्या थिअरीचे शोध लागले. पक्षांतराच्या थिअरीचे शोध लागले. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पक्षांतराची थेअरी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.